फायनली फायनली मित्रांनो बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहेत आता 11 बोटी, मतलब 11 बोटी जाळे बघायला मित्रांनो, बघू शकता. हे बघा मित्रांनो, आपला आलेलो आहे मित्रांनो 11 बोटी जाळे बघायला. तर बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे 11 बोटीची कंची. फायनली आपण 11 बोटीची कंची धरलेली आहे, बघू शकता. 11 बोटीची कंची धरली. बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आज एक दिक्कत झाली, हे बोट लय दुखायला बघा. कोई बात नाही, चलो. तर बघू मित्रांनो, आज 11 बोटीमध्ये कसं काय राहते, कसं काय नाही राहत. आणि जर व्हिडिओ आवडला असता एक लाईक नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला काय मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा व्ह्यूज नाही आले मित्रांनो जास्त, तर जरा सपोर्ट करा द्या मित्रांनो मागं आपल्या. जास्त नाही मित्रांनो, फक्त आपले अजून 3-4 महिने मित्रांनो, बस 3-4 महिने सपोर्ट राहू द्या. आणि जर 3-4 महिने असा सपोर्ट राहिला तर तुम्ही आता तुम्हाला एवढाच प्रॉब्लेम आहे की बाबा आपला कॅमेरा हलतोय, तर कॅमेरा हलत नाही पुन्हा त्याला 3-4 महिन्याच्या बाद कॅमेरा काय काहीच हलणार नाही मित्रांनो. तर बघू शकता हे बघा. तर थोडासा सपोर्ट दाखवा मित्रांनो. तर आपल्याला काल मिळाले मित्रांनो, तर काल आपल्याला मिळाले मित्रांनो 3 सबस्क्रायबर. तर धन्यवाद मित्रांनो 3 सबस्क्रायबर केल्याबद्दल, दिल से शुक्रिया. तर बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आज उठणारे आपल्या गावातला गणपती, गणपती गजानन महाराज की जय. तर मित्रांनो बघू, जर तुम्हाला जर तो व्हिडिओ जर पाहायचा असेल मी काढल ते, तर मित्रांनो तुम्हाला उद्यापर्यंत उद्याचा इंतजार करणं लागेल मित्रांनो, कारण की आज काही येऊ शकत नाही ते व्हिडिओ, क्योंकि ते उद्याच्याला येणार, क्योंकि ते रात में दिन में दो टाइम चलेगा तो टाइम लगेगा, उसके लिए टाइम लगेगा, तो उसके लिए लगेगा टाइम. क्योंकि मग ते उद्याच्याला टाकायचा मित्रांनो. फायनली आपला डायरेक्ट व्हिडिओ उद्याच्याला डायरेक्ट अपलोड करायचा, विषय संपला. बाकी मस्तपैकी मित्रांनो, तर त्याला सोडायचं उद्या. तर आजच्यासाठी आपला आजचा छोटा ब्लॉग मित्रांनो, तर पाहू शकता. बघू आपल्याला 11 बोटीमध्ये कसं काय राहते कसं काय नाही, तर किती माशा निघतात मित्रांनो पाहू शकता तुम्ही बी आता 11 बोटीमध्ये. तर मित्रांनो आता माल कम लागाना, कमी की खाली पाणी सोडले मित्रांनो. आपल्या येलदरी डॅमची 4 4 4 4 6 4 6 घेत चालू आहेत मित्रांनो. असा कार्यक्रम चालू आहे. तर बघू शकता एक बंडल झालेला आहे आपलं फायनली. तर बघू अजून 3 बंडला बाकी, तर 3 बंडलामध्ये कसं काय राहतंय मित्रांनो बघू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असता एक लाईक नक्की करा मित्रांनो. तर बघू मित्रांनो कसं काय राहतंय आपल्याला.
आणि जर व्हिडिओ आवडला एक लाईक नक्की करा मित्रांनो. आणि जर जरा तुम्हाला वाटत असेल बुवा की आपला कॅमेरा हलायला तर मित्रांनो, तर मी माफी मागतो मित्रांनो की आपला कॅमेरा हलल्याबद्दल. तर मित्रांनो, तर आपण ज्याचा व्हिडिओ नव्हता काढला काल, त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला एक कतला निघाला होता मित्रांनो, 4 किलोचा. 4 किलोचा कतला निघाला होता मित्रांनो आपल्याला त्या दिवशी, म्हणजे कालच निघाला होता मित्रांनो एक 4 किलोचा कतला. त्याचा व्हिडिओ नाही बनवला त्याचा, त्यालाच निघाला कतला. तर बघू शकता मित्रांनो. राम. तर बघू शकता मित्रांनो, तर आज लयच खूपच जांभळ्या येत आहेत मित्रांनो आपल्याला. काय मालूम नहीं क्या कारण हो गया है तो, लेकिन बहुत आ रही है जांभळी. तर मित्रांनो, आज होणार आहे गणपती विसर्जन. तर बघू शकता, आज गावामध्ये मस्त आहे बघा, पंगत गिंगत है. पंगतचा बी थोडासा ब्लॉग बनवू मित्रांनो आपण, पंगतचा थोडासा ब्लॉग बनवू. आणि पंगतचा सुद्धा ब्लॉग बनवू मित्रांनो आपला. आणि डीजेवर नाचला सुद्धा ब्लॉग बनवू मित्रांनो. समजा डीजे नाही लावला मग तर साऊंडच आहेत मित्रांनो, तर काय करा ह्याचं समजा गरीब गरीब माणसाच्या मागं मागं असा कार्यक्रम आहे मित्रांनो. अरे बाबा, बघू शकता मित्रांनो. बघू आपल्या 11 बोटीमध्ये एखादा कतला मिळते का नाही. तर सध्या पाणी बसलं, हे झालंय मित्रांनो, चालू आहे खाली, तर माल बद्द दबलाय बघा. तर झाले आज लय बुक्का दिवस झाले मित्रांनो, पाणी चालू आहे खाली. तर मला तर वाटतं की आपल्या धरणातला पुरा माल गेला काय कोणाला माहित खाली मित्रांनो. कमी मालच लागा ना, कोणताच माल लागा ना हो मित्रांनो. चिलापी सोडून बाकी काही लागा ना. चिलापी या मच्छी छोड़ के बाकी कुछ भी नहीं लग रहा है. दो पल रुका ख्वाबों का और फिर चल दिए, तुम कहा हम कहा. तर बघू शकता मित्रांनो हे. तर मित्रांनो, इथं गुतलेला आहे वाटतं फायनली. यहाँ पर पत्थर ऊपर आ गया है, उसको रख देते, क्योंकि मित्रांनो आज उद्या याला फर काढून घ्यायचा आहे आपल्याला, पाण्यात ठेवायचा नाही आहे. त्याच्यामुळे म्हणलं विषय काय नात करते यायलाच लागते फक्त Aakash fishing यूट्यूब चॅनलला. हां, कॉपी कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
तर बघू शकता मित्रांनो, आपला इथं सुद्धा पर मारण्याचा फारडा आहे मित्रांनो. मी आता आज काय लागलंय मित्रांनो, आज लय जांभळा यायला तो मला तर काय मेळ झाला तर आता नाही येऊ द्यायच्या मित्रांनो, बस बहुत हुआ. तर तरी बघू मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आपले दाजी यायचे म्हणून लागले पाण्यात, तर तिथं काठानं जाळे बघायला गेलेत, पूर्णात नाही आले वाटतं ते. मला वाटतं ते काल जाळे काढून घेतले कोणी पाण्यात गेल्यावर. तर राहिले लास्ट बंडल मित्रांनो आपल्याला आता. तर बघू लास्टच्या बंडलामध्ये कसं काय राहते. ओके, लाईक करो, शेअर करो, फॉलो करो, मतलब फॉलो मत करो मित्रांनो, लाईक करो, शेअर करो और आपले चॅनल को सबस्क्राईब कर दो मित्रांनो. चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, Aakash fishing YouTube channel. तर लवकरात लवकर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, लवकरात लवकर सबस्क्रायबर करून घ्या फक्त Aakash fishing YouTube channel. हा, नात करते काय यायलाच लागते, कॉपी करायची नाही, हा, खोटं बोलायचं नाही, हा विषय हार्ड आहे. तर मित्रांनो, तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या Aakash fishing YouTube चॅनलला. तर बघू मित्रांनो आता समोर कसं काय राहतंय. तर आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजेत. आणि कसं आहे कि बा अपन गरीब आदमी है तो गरीब आदमी से इतनी भी उम्मीद मत रखो, लेकिन आपने जितने जितने जल्दी 10,000 सबस्क्राइबर कंप्लीट होंगे, म्हणजे जितक्या लवकर आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील मित्रांनो, तर त्या दिवशी जर नाही आपण कॅमेऱ्याचा बंदोबस्त केला तर फक्त आपल्याला बोलायचं मित्रांनो, फक्त आकाश भाऊला. तर बघू शकता मित्रांनो, कॅमेऱ्याचा बंदोबस्त करू म्हणजे करू, तसं ताणच घेऊ नका. दो पल रुका काबो का और फिर चल दिए तुम कहाँ हम कहाँ. तर मित्रांनो, आपल्याला 11 कोटीमध्ये काय कतला नाही निघाला बघा. तर भेटू मित्रांनो डायरेक्ट आताच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद, आजचा ब्लॉग आपला इथपर्यंतच होता. तर भेटू मित्रांनो, तर बाय.